हे बघितलं का, रोज आहे रोज आहे हेच असलं बरं का. थोडं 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 करून अख्खं भिताड ह्यानी काढलं या, रोजचं हेच या. नाही, चलू दे, चलू दे, चलू दे, काय नाही, काय नाही, चलू दे, तुझं तुझं चलू दे. काय करायचं माहिती आहे का बाब्या? ही ही अख्खं भिताड भिताड काढायचं समजा. ही ही दिसलं का ही वरचं अख्खं भिताड? काय लय मोठं काम. कशी काढते बघितलं का? कशी करते हे बघितलं का? कशी करते? हा, शाबास. बघितलं का? तरी म्हणलं अख्खं भिताड कुणी कोरलं एवढं? हा, फक्त त्या तिचं मुंडकं पण आतमध्ये जाते, तिथनं कोरत आणलं हिने. बघितलं का? काय त्याच्या आईला सका तू बापाला वर आणते का खड्यात घालते? होय का डुग्या? आ हो, काय त्याच्या आईला शाळेत जाणार माणूस दुसरं राहिलं आणि तुझंच असतंय मध्ये मध्ये. हा, नको काढू. ऐ, ती ती कलर कोण द्यायचा? कलर कलर कोण द्यायचा? एवढं सकाळ सकाळ तू काल रोज भिताड उरकते. हे काय केलंय तू? काय केलं हे? प्रियंका, लक्ष द्या येत नाही का तुला? ऐ.
काय करू, कशाच्या नादी लागली, नुसती रडती उठलं.
नादी लागली मग ती असा कलर काढल्यावर कसं नादी लागायचा?
तुम्हाला एकट्याला येत नाही का तोंडावर?
दी सर.
तुम्हाला माहिती ना किती अर्ध फिरती माझा राग करायचा. ते ऐकते का घेतलं की मोठ्याने भुंगा बसून येते या.
पापड काढीन तिथं पण. इकडे ग तू, इकडे इकडे. आहे का पण असला अंगाला हे असले नाटके करायची. हिथलं पण पापड काढले. हो को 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 हिथलं हो पापड. इकडे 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 इकडे. हो हो हो, हिथलं हे पण बघितलं का? भिताड कशी कोरते. हा का इथं कुठं भिताड कोरलेलं? हा, इथलं होय काय? ती भिताड कुणी कोरलं? तिथं बस्तीवर जाते तिथं आणि हळूच भिताड कोरलंय. हो का, बघितलं का? असा पापडा असा काढते ती पापडा समजी भिताड तिने केली. हो का, इथं खाली बसली. हो का, इथली. हो का, हे बघितलं का? हिथली इथं बसून बसून ही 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 बघितले का? कुठलं कुठलं कुठला पापडा काढला तो? पापडा कुठला काढला तिथला? अजून हिथला कुणी काढला? ती कुणी काढला? हा, कुणी काढला? कशी सांगते ती, बघितले का? कुणी ते राहू दे, कुणी काढला ते पापडा? हा, शाळेत जायचं माणूस तिसरंच राहिलं आणि तुझा सकाळपासून कालवा असतोय. हा, होय दुग्या, दादाला उठव. चल चल, लगेच उठवायचं. पट दिसणं तुझ्या पद्धतीने उठवायचा. कसा उठवते बघा आता.
बघा, उठाव उठाव म्हणा. अरे तुला काय हलतं फिलतं नाही म्हणाव. शाळेचा टायमिंग झाला हे ते, मी पहाटच उठून बसती. हां, मी एक बारकुसं घड्याळच आहे म्हणाय समजायला उठवणार. घड्याळसुद्धा एवढं टायमिंगला वाजत नाही, मोबाईलसुद्धा गुरु होत नाही, पण तू राईट पहाट 5ला रोजचा टायमिंग आहे, समजा गल्ली उठवती, उठत नाही. उठवायचं तुझ्या पद्धतीने उठवायचं, त्याला कसा पण उठवायचा. हे असले नाटके चालणार नाही म्हणावं आता. तू काय बारका नाही आता. हां, चार पैसे कमवून आणावं, घराचं बघावं, हे ते. हां, उठ म्हणा, उठ. हां, तू जर असा दिवस दिवस असं सकाळपर्यंत झोपला तर देश संकटात दिसायला लागलाय म्हणावं मला तर आताच. हा, देशाचं भविष्य म्हणावं तू तर. उठ आणि डोळ्यात बोट घाल, त्या डोळ्यात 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 बोट घाल असं, त्याला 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 घाल, घाल की घाल लवकर, चल उठ म्हणाव. दीदी सकाळी शाळेत गेली, तू अंगणवाडी जा म्हणाव. आणि मी काय समजायला जिथले तिथं मार्गाला लावून माझं मी मोकळी असते म्हणाव. हा, मोबाईलवर पाय द्यायचा नसतो, मोबाईलवर पाय द्यायचा नसतो बाटले तसा. नको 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 नको, मागं मोलाच मोबाईल आहे बाबा, डिस्प्ले घालायची सर. आता काय, या की थोडं देव साफ करा, या या इकडं या.
तो का ते कुठं फेकलं नेऊन काय माहित, मगच गेलते. काय करू आता, कसं उठतं सकाळच्या सकाळी.
आणि तुम्हाला सांगतो का, हे इथं देवीला प्रियंकाला एक देवी प्रसन्न झाली.
तुम्ही काय म्हणू नका बरं का, पण तुमच्याकडे यायला पाहिजे हो, कळलं तुम्हाला काय असतंय.
अहो का, ही देवी ही देवी प्रसन्न झाली, अन्नपूर्ण आहे. तिने बाजारात गेलती, तिला दिसली तिथं,
अन्नपूर्णा देवी आहे का आपल्या घरात? आणलंय का तुम्ही?
तिला दिसली तिथं बाजारात देवी, तिने तुम्हाला सांगतो डायरेक्ट आणले. आणि ह्या देवी पुढं ती बसती, तिचं रडगाणं, आरती फिरती, हात जोडून तासभर चोळत असते तिला. आणि झालं काय, पहिली एक मूर्ती आणली होती तिने असलीच, आणि तिला वाटलं काय ह्या देवासारखं चोळावा, तिने घातली अशी पाण्यात, बाहेर काढली, मुडकच निघलं बघलं, मग ती फेविकिकने चिटकवलं.
नाही, मला यायला कळत नाही काहीतरी म्हणताय.
आणि ते फेविकिकने चिटकवलं आणि परत त्याला मग ती पाण्यात घातल्यामुळं तुम्हाला सांगतो परत त्याला असं पांढरं पांढरं समजा पडलं होतं, तोंड गेलतं, डोळा गेलतं, नाक गेलतं समजा.
मनानेच गेलं.
मग ती टाकून दिली आणि मग ही दुसरी आणली. आता ह्याला पाणी लावायचं नाही, नाहीतर लगेच पांढरी पडती, ही कान ते निघून जातात. हे असं होतं ह्याचं, बघितलं का? ही एक पाण्यात घातलं तरी जमतंय या ना, ही पाण्यात घातलं तरी जमतंय.
दुर्गाने घेऊन चांगलं काढलं, हे नाही काय केलं.
पण बघा ही तर फोटो प्रियंकाने उलटा ठेवलाय, कशी लक्ष्मी यायची ग वय ग,
आज तिने उलट पालत केलं. आता तुम्ही बाथरूमला गेलता तेव्हा तिने सकाळी पालत केलं.
कसं व्हायचं बघा, ही देव उलटा ठेवलाय या.
मी सकाळी उलटून पालत करू जरा.
हा? ही उलटा ठेवलाय, ही उलटा ठेवलाय,
दुर्गाने उचकलं. मग ती काय रडत होती माहितीये का? हे भिताड होती काय किचनचा कडा कुठे डोक्याला लागलं उठताना त्या का तिने एक देव कुठं फेकला नेऊन बघा जाऊ
इथला पण काढलाय पाप. तुझी देवी प्रसन्न झालेली बारकी ही.
जावा की बघा तिने देव कुठं फेकला.
चल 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 मला दाखव देव कुठं टाकला तू, अजून एक कुठं टाकला दुसरा छोटा कुठे?
छोटा आहे जा.
कोपऱ्यात.
कुठं आहे हे भांडी फिंडी काढते ही समधी, ही अडकवलेली जेरमध्ये टाकते ही. प्रियंका उरका लवकर चला, ते तर माझं ही या आज शूटिंग लावलं या कलाकार हे ते आले ते.
हा. झालं. अहो बादल्या आणा की पाणी मार.
आता मला कॉल करायला लागेल, कुठं शिका आल्या, दीपक सर कुठं आले, संध्या कुठं आले, आप्पा कुठं आले, तर बघायला लागेल समजे बोले हे ते. पाणी ठेव की पहिलं.
आणा की बादली ठेवते.
काय गड्या मला लाव बाब्या, हे घिचीन बाबा खाली.
पाणी नाही बोरला इथले. मी पण पारुशीच आहे, मी तरी कुठं आंघोळ केली.
सकाळ सकाळ दीदी कुठे आहे? दीदी दीदी कुठे आहे रे आपली? आता हे तर कळतंय थोडं.
ती शाळेत एक तास झालं राव शाळेत गेली.
दीदी कुठे आहे? दीदी शाळेत, शाळेत गेली.
7:30 वाजले.
आणि तू देव कुठे टाकलं घेणे?
आज सोमवार आहे, हाय का नाही?
हा
महिना पाळा किंवा का असं करताय? नाही का महिना महिना खात नाही.
मी फक्त सोमवार धरणार, बाकी नाही.
मग तुमच्यामुळे करायची बारी येते ना.
मग माझ्या पुरतंच करायचं, जास्त करायचंच नाही.
मी नसते करत.
ओ माझा बाब्या बसला बघा कुठे जाऊन बसला.
महिनाभर नाही खायचं.
हा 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 घे घे त्यातला देव तुला, घे घे खेळाय घे, हाय माझी परमिशन घे.
सोमवार तरी पाळा तुम्ही महिना तरी. आईला काय काम धंदा आहे का? एक झालं की एक काम करायला मोकळीच आहे का नाही दादा?
हे असलं ते काय लेकरू ठेवतंय की काय, जिथं होतं तिथं ते काय पालतं.
घेते का पालतं घालते काय माहिती.
हा चल घे घे देव घे घे घे, हाय मी हाय मी.
अहो जा बादल्या आणा, मी पाणी भरून ठेवते नळाचं इथलं.
काय करते बघितलं <laughs> तू का नाही बाब्या, असा आहे ना माणूस.
पाणी नाही बोरला. तुम्ही कधी आणायचा हो? तुम्हाला सांगते मी काम.
हा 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 देव बाप्पा आहे. हा राहू दे ती, चल ये इकडं ये इकडं.
मला
हा राहू दे ती, खेळा घे. तिने कृष्ण कुठं टाकला, घंटे कुठं टाकली. रोज द्यावं तुम्हाला सांगतो, इकडं तिकडं कुठं पडलेलं असतं समजा गोळा करून आणायला लागतं. तर कुठं कुठं बाहेरच चालवलं गाड्या आता तर ते देव आता काही खरं नाही. मग टाकते काय बाहेर? आता तिकडे गणपती लावलाय पोरांनी, झाडालाच लावलाय, कसं व्हायचं काय घे. बरं चल चल बाटूले चल, शूटिंगला जायचं आपल्याला, शूटिंगला जायचं. चला मित्रांनो, आज आहे आपलं शूटिंग शेड्यूल लागलेलं आहे. आणि आता 2 दिवस शूट आहे, आज आणि उद्याच्याला 2 कन्सेप्ट येणार आहे.
लगेच जायचंय का?
रक्षाबंधन आणि 15 ऑगस्ट. आज जरा लावायचे रक्षाबंधनचे.
होय हो? लवकर जायचंय का लगेच?
हो ये स्क्रिप्ट इकडं तयार आहे, तुम्हाला मी दाखवतो, बघू शकता तुम्ही रक्षाबंधन. हो ही ते अगोदर झालेली, आता हे रक्षाबंधनचे हे असं सीन तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर त्या अगोदर झालेली ही ही कुठली आहे बघूया आपण. ही आहे नवरा माझा नवसाचा कालचा एपिसोड आलेला ड्रायव्हरचा, बघितलं नसलं तर पांडूच्या चॅनल बघा. त्या अगोदरची कुठली झालेली ही असं असतंय, दाखवतो. हां, लाडकी बहीण योजना ही पण झालेली पूर्ण, तुम्ही बघितलीच आहे. त्या अगोदरची कुठली ही बघा, मला बघू द्या. जादूचा दगड, जादूची दुनिया हे पण बघितलेलाच आहे. हे अशा कन्सेप्ट आहेत. हे आता नवीन वही, पहिली वही आटली लिहून लिहून, ह्याच्या वर पण एक आहे, बघितलं का? तर चला निघतो आम्ही शूटिंगला. तुमच्या शुभेच्छा राहू द्या.